दादा, karjmafi करा. एकोणतीसला मुख्यमंत्री तुम्हीच आहात.
योग्य वेळ आली की तुमचं कर्ज माफ करू. आता ही योग्य वेळ आहे साहेब.
ओला दुष्काळ आणि karjmafi करा. ओला दुष्काळ आणि
मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री eknath shinde, दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी जे जाहीरनाम्यामध्ये वचन दिलं आणि त्याच्यानंतर सांगितलं की योग्य वेळ आली की आम्ही ते सगळं करू. आणि मुख्यमंत्री स्वतः म्हटले होते की योग्य वेळ म्हणजे जेव्हा दुष्काळ पडेल त्यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना आधार देऊ, karjmafi करू. आज ते मुख्यमंत्री शेताच्या बांधावर गेले. बांधावर गेलेले असताना चेले चापाटे त्यांच्या बाजूला उभे आहेत आणि ते एखादी घोषणा करतायत आणि ते सगळे टाळ्या वाजवतायत. पंजाब हे आपल्यापेक्षा कमी प्रगत राज्य आहे, आपल्यापेक्षा छोटं राज्य आहे, त्याची अर्थव्यवस्था आपल्यापेक्षा छोटी आहे, परंतु त्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई दिलेली आहे. आणि तुम्ही ढेरी वाढून आलेत आणि काय म्हणतायत, फक्त आठ हजार रुपये आणि तेरा हजार रुपये हेक्टरी, म्हणजे दोन आणि अडीच हजार रुपये तुम्ही एकरी तोंडाला फेकू फेकून मारताय. अरे नुकसान किती झालंय बघा ना. मला आभार मानायचे त्या ओमराजे निंबाळकर, आमचे पत्रकार राहुल कुलकर्णी, पत्रकार विलास बडे, तो आमचा क्रिकेटर तो अजिंक्य रहाणे, तो व्हिडिओ करून सांगतो की माझं मूळ शेती आहे आणि आज शेती आणि शेतकरी बर्बाद होतोय, त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. नऊ लाख ब्याऐंशी हजार करोड रुपयाचं कर्ज या राज्याच्या डोक्यावर असताना हे राज्य ऐंशी हजार ते शहाऐंशी हजार करोड रुपयाचा शक्तीपीठ त्या ठिकाणी करण्याचा हट्ट करतंय. परंतु हे सगळं करत असताना इथला बळीराजा, ज्याच्यामुळं सगळेजण दोन वेळचं जेवण पोटभर खाऊन झोपताना त्याच्या घरात पाणी घुसलंय, त्याचं जनावर त्याच्या खुट्यावर बांधलेलं असताना नाका तोंडात पाणी जाऊन मेलंय, त्याच्या फर्टिलायझर अक्षरशः पूर्ण त्याचं धिंगाणा झाला, त्याच्या भूस अहो, विचारू नका, इतकी भयान परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर समजा तुम्ही गेंड्याचं कातडं पांघरत असाल आणि काहीच करत नसाल तर तुमच्यातल्या संवेदना मेल्यात. सध्या मी नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील लासलगाव हे जे कांद्याचं मार्केट आहे, या लासलगावच्या तिथं गाव कोणतं आहे सर?
कोटमगाव.
कोटमगावला आहे. इथं रेल्वेच्या पुलाच्या सगळं म्हणजे लिमिट तोडून पाऊस पडलेला आहे. ज्या मक्कामध्ये आहे त्या मक्काचं स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवतोय, त्याच्यामध्ये सुद्धा पाणी साचलेलं आहे सध्या सुद्धा. आणि मुख्यमंत्री म्हणतायत पंचनामे चालू आहेत, अमुक चालू आहे, ढमुक चालू आहे. अहो पंजाबचा मुख्यमंत्री सरसकट वीस हजार रुपये एकरी प्रमाणे नुकसान भरपाई देऊ शकतो, तर महाराष्ट्र देशाला दिशा देणार आहे. महाराष्ट्र आर्थिक राजधानी देशाची महाराष्ट्रात आहे मुंबई. मग असं असताना कर्मचाऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता, शेतकऱ्यांसाठी पुढे तुम्ही येऊ शकत नाही. नुसते मगरूचे अश्रू घेऊन तुम्ही आता बांधावर आलेले आहेत. चकमकीत तुमचे सोशल मीडिया तुमच्या टीम सगळ्या घेऊन आल्यात आणि तुमचा साहेब कशा पद्धतीनं तळमळ त्याची आहे ते सगळं दाखवताय. हे तुम्ही ढोंगी आहात, ढोंग करताय तुम्ही सगळे.
अजित पवारांना ती तो शेतकरी म्हटला, दादा दोन हजार एकोणतीसला तुम्हीच मुख्यमंत्री, दोन हजार एकोणतीसला तुम्हीच मुख्यमंत्री, फक्त karjmafi करा. No comment. Eknath शिंदेना बोलली ती महिला, त्यावेळेस ते खेकड्याचं काहीतरी केलं त्या मंत्र्यांनी, त्यांचं नाव मला आठवत नाही, तर त्यावेळेस त्यांनी त्या बाईवर चिडले ते. अरे ती बाई का karjmafi देते? ती बाई म्हणत होती की अहो आता योग्य वेळ आली आहे karjmafiची, आता दिली पाहिजे. आणि नेपाळसारखी भाषा जर आम्ही केली तर देशद्रोही ठरवसाल आम्हाला. परंतु तुम्हाला सांगतो, या देशातला अठ्ठावन्न ते चोपन्न ते अठ्ठावन्न टक्के समाज शेतीवरून उदरनिर्वाह करतो आणि देशाच्या एकूण जीडीपी फक्त सतरा टक्क्यावरती उदरनिर्वाह करतो आणि बाकीचा जो बेचाळीस चाळीस टक्के लोक आहेत, कर्मचारी, व्यापारी, हे सगळे त्र्याऐंशी टक्के खातायत. किती विषमता आहे. आणि म्हणून हे असंच चालू झालं तर अराजक माजेल, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे नाहीये. आज जगण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, शेतकऱ्याच्या जगण्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. हे सरकारला ऍक्सेप्ट करायचं आहे का? आणि सरकारला पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मागितली पाहिजे प्रत्येक नेत्याला, तर आमच्या बांधावर काही आमदार फोटो सेशन करतायत, तो वेगवेगळे असे लुक देऊन फोटो काढतायत, ते लाजा नाही वाटत? संवेदना मेलेले तुम्ही हरामखोरांनो, काय बोलावं तुमच्याबद्दल? रा मसनवाटा झालाय शेताचा, राख रांगोळी झाली संसाराची आमच्या, आणि तुम्हाला फोटो सेशन दिसतंय. अरे काय पालकत्व घेतलंय तुम्ही महाराष्ट्र राज्याचं? सर सगट ओला दुष्काळ जाहीर करा, पन्नास हजार रुपये हेक्टर प्रमाणे मदत द्या, तीन हेक्टर चार हेक्टरची मर्यादा करा. आज तो संकटात आहे त्याला वाचवा, तो उद्या तुमचं राज्य वाचवेल. कोरोनामध्ये सगळं संपलं होतं, त्यानं तुमची अर्थव्यवस्था जिवंत ठेवली. आज त्याची वेळ आहे, तुम्ही त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. अजिंक्य राहणेच आहे, बाकीचे मेलेत का? बाकीच्यांना आमचे लेकरं बघत नाहीत का? ड्रीम इलेव्हनवर पैसे गुंतवून सगळ्या पद्धतीचे रिचार्ज आमचे लेकरं बघत नाहीत का तुम्हाला? बाकीचे काय मराठी इंडस्ट्रीतले मेलेत का? त्यांनी पुढे येणं गरजेचं नाही? नालायकपणा लागलाय सगळा. धन्यवाद.